हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, आयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून तीन मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांनंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनंतर बवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून बारा मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि शनी मीन राशीत असतील आणि गुरु मिथुन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, सध्या गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह सध्या बुध आहे, जो तीन सप्टेंबर पासून ते तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत राहणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी वक्री ग्रह आहे, जो तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला शुभ का अशुभ फळ देणार हे आपल्याला ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहे मित्रांनो. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरनामध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे रेवती नक्षत्रे वृद्धी योगे विष्टी करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया आता. मित्रांनो, सध्या आठ ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी ते आहेत. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो तृतीया व चतुर्थी श्राद्धकर्म हे दोन्ही तिथीचे श्राद्धकर्म आज आहेत. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, हे श्राद्धकर्म आपण आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री कोठेही करू शकता आपल्या सोयीने. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी मुंबई भागात चंद्रोदय रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी असणार आहे. दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत भद्रा व दग्ध योग आहे. संकष्ट चतुर्थीचा माझा स्वतंत्र वेळ तो आपण पाहू शकता मित्रांनो, त्यामध्ये सर्व काही नियमासह दिलेले आहेत, पूजाविधी वगैरे. भद्रायोग हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करायची नाही. दग्धयोग हा जनन शांती संबंधी योग आहे मित्रांनो. जे बाले बाळे या वेळेपर्यंत जन्म घेतील त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून या अशुभ योगाची जनन शांती करायची बाराव्या दिवशी. त्यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे जे काही अशुभ घटना आहे त्यांची तीव्रता मात्र कमी होत नाही मित्रांनो. दुपारी चार वाजून तीन मिनिटांनंतर घबाड योग व मृत्यू योग हे दोन्ही योग आहेत.
मृत्यूयोग जो आहे तो जनन शांती संबंधीच आहे दग्धयोगासारखा, तेव्हा दग्धयोगाप्रमाणेच आपल्याला तो करायचा आहे. घबाड योग हा फायदेशीर आहे. या काळामध्ये आपण जे काही कामे कराल ती आपल्याला चांगलं घबाडासारखं यश देऊन जाणार आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे रेग्युलर आहे ती कामे करू शकता, फक्त महत्त्वाची किंवा विशेष कामे आपल्याला इतर वेळेमध्ये करायचे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.